श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या चॅनेलवरती. तर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण एकादशीच्या दिवशी अतिशय सुंदर आणि साधा सोपा उपाय पाहणार आहोत. 6 जुलैला मोठी देवशयनी एकादशी आलेली आहे, म्हणजेच आपण जिला आषाढी एकादशी म्हणतो. तर या एकादशीला एक प्रकारचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. ही एकादशी सर्व एकादशींमध्ये सर्वश्रेष्ठ मानली जाते. या दिवशी आपण कोणतीही सेवा केली किंवा उपाय केले तर त्याचं फळ हे आपल्याला निश्चित स्वरूपामध्ये प्राप्त होणार आहे असं म्हटलं जातं. तर बघा, ही जी आषाढी एकादशी आहे तर ती रविवारी आलेली आहे 6 जुलैला. तर या दिवशी आपण एकादशीचं व्रत तर करतच असतो, पण त्यासोबतच हा एक उपायसुद्धा आपण या दिवशी करणार आहोत. तर बघा, हा उपाय कसा करायचा, कधी करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याविषयीची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. चला तर मग अशा सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. तर एकादशीच्या दिवशी तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णूंची मनोभावे पूजा करायची आहे. त्यांना त्यांच्या आवडीच्या पिवळ्या रंगाच्या ज्या पण वस्तू आहेत, फळं, फुलं, तर त्या अर्पण करायच्या आहेत. आणि या दिवशी तुम्हाला एक तुळशीपत्र आवर्जून भगवान श्रीहरी विष्णूंना अर्पण करायचं आहे, कारण की ही त्यांची सर्वात प्रिय असणारी वस्तू मानली जाते. तर बघा, तुम्हाला सकाळी उठताच तुळशीच्या झाडाला असा एक पदार्थ अर्पण करायचा आहे, म्हणजे अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. तर ही जी वस्तू आहे तर ती या दिवशी अर्पण करण्याला एक विशेष प्रकारचं महत्त्व आहे. आपल्या घरामध्ये आर्थिक अडचणी असतील, पैसा येण्याचे जे मार्ग आहेत बंद झालेले आहेत, तर ते मार्ग चालू करण्यासाठी म्हणजेच आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदावी यासाठी आपण आजचा हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला जास्त काही लागणार नाही. त्यासाठी आपल्याला फक्त एक चमचा उसाचा रस जो आहे तर तो लागणार आहे. या दिवशी म्हणजे एकादशीच्या दिवशी तुळशीचं देखील व्रत असतं आणि म्हणून आपल्याला तुळशीला स्पर्श करायचा नाही, लांबूनच आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि नंतरनं तुम्हाला तुळशीच्या मुळाला हा जो रस आहे उसाचा तर तो अर्पण करायचा आहे. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत हा रस तुम्हाला उसाचा जो रस आहे तर तो तुळशीच्या मुळाशी अर्पण करायचा आहे. यामुळं आपल्या घरामध्ये येणारे जे पैशाचे मार्ग बंद आहेत तर ते मोकळे होतात. आपलेली अडलेली जी कामं आहेत पैशांच्या बाबतीत तर ती पूर्ण होण्यास मदत होत असते. तर अशा पद्धतीनं हा एकदम साधा सोपा उपाय तुम्हाला या एकादशीच्या दिवशी करायचा आहे. यामुळं नक्कीच तुमच्या घरातील आर्थिक अडचणी हळूहळू कमी व्हायला मदत होईल.